हाय एव्हरीवन, तर मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका छानशा व्हिडिओमध्ये.
You have any problem?
तर बघा, संध्याकाळी हे आल्याच्या नंतर सामान भरायला जायचं होतं आणि बघा चहा वगैरे केला आणि नंतर सामान भरण्यासाठी निघालो होतो. बघा वेदांत आणि वेदांतचे पप्पा बाहेर आहेत आणि मी दरवाजा लॉक करत आहे. सगळ्यात पुढं वेदांत चलत आहे. बघा त्याची खूप एक्साइटमेंट आहे. त्याचं ॲक्च्युली सकाळपासून चालू होतं की आपल्याला सामान भरायला केव्हा जायचं आहे असं विचारत होता. तर बघा फायनली जात आहोत आणि खूप जवळच आहे, एवढं काही लांब नाही, वॉकिंग डिस्टन्सच आहे. तर बघा वेदांत आणि वेदांतचे पप्पा चालत आहेत पुढे आणि मी आहे त्यांच्या मागे व्हिडिओ शूट करत आहे. बघा फायनली आलेला आहे सुपर सिटी बाजार. इथे सामान भरतो आम्ही. तर बघा इकडनं एंट्री आहे इथून आणि नंतर ट्रॉली घेत आहे वेदांत. नंतर ट्रॉलीमध्ये बसला पण तो स्वतः बघा.
हम्म.
आणि आता नंतर एक एक सामान जमा करत चालायचं आणि तो पण करू लागतो बघा.
तुम्हाला पण वापरायची असली तर घ्या.
नंतर साबण वगैरे बघितल्या अगोदर सुरुवातीला. माझ्यासाठी मी लक्स यूज करते तर ते घेतल्या, छोट्याच घेतल्या कारण मोठ्या जरा हँडल करायला अवघड जातात, त्यासाठी छोट्या छोट्याच घेतल्या, 2-3 घेतल्या तर एक महिना जातात. नंतर कम्फर्ट घेतला, सगळ्यात महत्त्वाचा पावसाळ्यामधला भाग म्हटलं तर कम्फर्ट, कारण एकतर त्याने कपडे पटकन सुकतात पण आणि स्मेल पण छान येतो.
काय?
असं वाळले नाही जर वाळले कपडे तर घाण वास येतो, पण याने येत नाही.
पोहे.
आणि बघा या मेहंदी, ॲक्च्युली मेहंदी नाही ही, गार्नियरचं ब्लॅक नॅचरल आहे, माझ्यासाठी घेतलेलं आहे मी. नंतर इकडे बिस्किटचं सेक्शन आहे. आता इथे पार्लेचा एक पॅक, फॅमिली पॅक घ्यायचा आहे मोठा, त्यांनी घेतलेला आहे. आणि हे पेढ्याचा बॉक्स आहे बघा, दुसऱ्या ठिकाणी वेगळी किंमत भेटते, 50 रुपयाचा डिफरन्स आहे आणि इथे महाग आहे जरा, तर ते बघत होते.
जाऊ दे मग तिकडूनच घेऊ.
तर मग नाही घेतला आम्ही तिकडे, कारण दुसरीकडे किंमत थोडीशी कमी आहे, थोडी म्हणजे 50 रुपयाचा डिफरन्स आहे, तर ठेवून दिला मग. आणि नंतर चहा पावडर वगैरे घ्यायची होती. गेल्या वेळेस आम्हाला चहा पावडर जी पाहिजे होती ती भेटलेली नव्हती, यावेळेस भेटलेली आहे.
केचप मोठंच घ्या ना.
कारण अद्रक तुळशी असं त्यावर मिक्स असतं, तर हे या पावडरची चहा चांगला होत नाही. कितीही दूध वगैरे ॲड केलं तरी चहाचा फ्लेवर टेक्स्चर जे आहे ते खूप खराब येतं, त्यासाठी विदाऊट फ्लेवरचा चहा पाहिजे होता प्लेन, तर यावेळेस भेटलेला आहे बघा. आणि एवढी गर्दी पण होती यावेळेस, कारण संध्याकाळच्या वेळी खूप गर्दी होते तिकडे. सहसा दिवसभर कोणी येत नाही, संध्याकाळी सगळे जमा होतात तिथे, तर खूप गर्दी झालेली होती. आणि नंतर मला मसाले पण घ्यायचे होते, पण ॲक्च्युली मी मसाले काय काय आहेत माझ्याकडे ते बघायचं विसरले आणि मग कोणते घ्यायचे कोणते नाही म्हणजे लक्षात आलं नाही. तर एखादाच मसाला मी घेतलेला आहे फक्त, पुलाव राईस असा काहीतरी. आणि बघा, नंतर वरी गेलो होतो वरच्या फ्लोअरवर, कारण तिकडे मला थोडंसं किचन टॉवेल वगैरे बघायचं होतं. तर घेतलेले आहे किचन टॉवेल आणि फायनली सामान भरायचं झालेलं आहे. बघा, हे बिल करत आहेत वेदांत आणि वेदांत कुठेही मध्ये मध्ये बिल करायला असतो आणि मी आणि वेदांत बाहेर थांबलेलो आहोत, ते बिल पे करत आहेत. तर म्हटलं एका गर्दी खूप आहे मध्ये, तर चला बाहेर जावं, उभं राहावं बाहेर जाऊन.
आहे का?
तर बाहेर होतात आम्ही आणि फायनली बघा घरी आलेलो आहोत. आणि नंतर घरी आल्याच्या नंतर वेदांतचं सामान विचकणं चालू आहे लगेच. बघा, खायला आणलं होतं त्याला चिप्स वगैरे, तर तो बघत आहे. नंतर बघा जेवायची वेळ झालेली आहे, कारण जेवण आम्ही करून गेलेलो नव्हतो, फक्त चहा वगैरे घेतला आणि मग गेलो होतो. तर बघा, जेवणामध्ये वांग्याची भाजी आणि चपाती बनवली होती आणि नंतर सॅलड म्हणून टोमॅटो आणि टोमॅटोच घेत होते, पण मी नंतर ह्यांना कांदा पण पाहिजे होता. रस्सा भाजी असल्यावर कांदा छान लागतो, यांना आवडतो आणि मीही खात असते. अगोदर खात नव्हते पण आता खात आहे, सवय लागलेली आहे यांच्याबरोबर. तर तेच कट करून घेत आहे बघा. आणि फायनली जेवण चालू आहे. नंतर यांचं त्यावर मीठ बुरबुरणं चालू आहे. अगोदर पहिलं तेच काम असतं, काही घेतलं कांदा किंवा टोमॅटो काकडी काही असली तरी मीठ बुरबुरायचं. वेदांचं पलीकडे तोंड होतं, त्यांनी अलीकडे सारून दिलेलं आहे त्याला आणि त्याचं अजूनही चिप्स खाणं चालू आहे. त्याने शेअर केलेला आहे चिप्स वगैरे आमच्याबरोबर, थोडे थोडे दोन दोन तीन तीन असे. <laughs> आणि नंतर जेवायची वेळ आहे तरी पण त्याचं काही बंद व्हायना झालेलं आहे खायचं बघा. तर बघा, आता मी सगळ्यांना देत आहे भाजी. वेदांतला सपक भाजी बनवलेली होती, त्याच्या अगोदर दिली आणि नंतर आमच्या दोघांना घेत आहे बघा. नंतर फरसाणचं पॅकेट आणलं होतं. ॲक्च्युली आपल्याकडे महाराष्ट्रात जसं फरसाण मिळतं तसं इकडे भेटत नाही. असं खट्टा मिठ्ठा मिक्सर असं वेगवेगळ्या फ्लेवरचं ॲड भेटतं एकाचमध्ये. तर बघा, ते घेतलेलं आहे, टेस्ट बघायची होती आणि वेदांतला पण खूप आवडतं. तर बघा, अशा पद्धतीने आमचं जेवण चालू आहे आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मला सामान पण काय काय घेतलेलं आहे हे दाखवायचं होतं ॲक्च्युली, पण सामान दाखवत जर बसले तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यासाठी मग काय काय ग्रोसरी वगैरे आणलेली आहे तो उद्याच्या व्हिडिओमध्ये कव्हर करते मी आणि नंतर दाखवते. सो चला, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.
<laughs> वेदांचं खेळण्याची पद्धत.
आणि इथे बघा, जेवण वगैरे झाल्याच्या नंतर वेदांचं खेळणं चालू आहे, अजूनही चालूच आहे त्याचं. आता केव्हा झोपेल माहीत नाही. चला, गुड नाईट.